कनेक्ट होते का बघा. झाले आवाज? बघू जरा कसं दिसतं. आज आपण जॉग्राफीची पुढचा पार्ट घेणार आहे, पुढचा टॉपिक घेणार आहे, लक्षात घ्या. आणि तुमचं जे पाठीमागचं जे पॉलिटी राहिलंय, कशामुळे राहिलंय ते, तर लाईट नसल्यामुळे राहिलंय, ते आपण काय करणार आहे नंतर कंटिन्यू करणार आहोत. चला, चाणक्यनीति गुरुकुल म्हसवडमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जॉग्राफीमध्ये जे महाराष्ट्राचा जॉग्राफी म्हणजे ज्या महाराष्ट्राचा भूगोल आपण बघत होतो, त्या महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये आपण पहिला पार्ट बघितला की महाराष्ट्राचं क्षेत्रफळ वगैरे, लक्षात आलं. आता आपण काय बघणार आहे तर महाराष्ट्राचं जे काही प्राकृतिक महाराष्ट्र आहे, लक्षात आलं, त्याचा नाही आपण काय करणार आहे तर पूर्णपणे अभ्यास करणार आहे. बघा, महाराष्ट्राची प्राकृतिक जी रचना आहे अतिशय महत्वाचा पार्ट आहे. बघा, खूप महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये बघा राज्यसेवा असेल, राज्यसेवा असेल किंवा राज्यसेवा, त्याचबरोबर कंबाईन राज्यसेवा, combine, group B, group C अशा सर्व स्पर्धा परीक्षामध्ये बघा बी, सी, त्याचबरोबर पोलीस भरती, या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे, लक्षात ठेवा. कारण याच्यावरती बऱ्याच वेळा कंबाईनला तर अतिशय प्रश्न असतात, म्हणजे भरपूर प्रश्न असतात याच्यावरती. त्याचबरोबर राज्यसेवेला सुद्धा काय केलेलं आहे त्यांनी, तर प्राधान्य दिलेलं आहे. लक्षात आलं महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोलावरती. तर आता बघा प्राकृतिक रचना आपण बघणार आहे, महाराष्ट्राची प्राकृतिक रचना. आता महाराष्ट्राच्या प्राकृतिक रचनेचा अभ्यास करत असताना विभाग, उपविभाग, जिल्हे, विभाग, उपविभाग, जिल्हे, त्याचबरोबर प्राकृतिक रचना म्हणजे महाराष्ट्राची रचना कशी आहे वगैरे काय वगैरे वगैरे काय गोष्टी असतील. त्याचबरोबर पठारं असतील, महाराष्ट्रामध्ये खाड्या असतील, नद्या असतील, पठारं असतील, त्याचबरोबर डोंगर असतील, दऱ्या असतील म्हणजे घाट असतील, लक्षात आलं, किल्ले असतील, शिखरे असतील, पर्वत असतील, खिंडी, घाट, डोंगर रांगा असतील, मैदाने असतील इत्यादी बाबींचा आपल्याला काय करायचं आहे, सखोल अभ्यास करायचा आहे. मी आपल्या या अगोदरच्या लेक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला का नाही खिंडींबद्दल, घाटांबद्दल बोललो होतो, बरोबर आहे. आणि कंबाईनला प्रश्न पण आलेले आहेत त्याच्यावरती आत्ताच्या. मी अगोदरच तुम्हाला काही सांगत नाहीये, पण आत्ताच कंबाईनच्या जी फेब्रुवारीमध्ये जी एक्झाम झाली पूर्व परीक्षा, कसं झालं, कंबाईन ग्रुप बी ची पूर्व परीक्षा झाली, त्याच्यामध्ये घाटांवरती प्रश्न विचारलेला आहे, लक्षात आलं. त्याचबरोबर प्राकृतिक रचना असेल, विभाग असेल, विभागावरती पण प्रश्न विचारलेला आहे. प्रशासकीय विभाग <clears throat> विचारलाय, किती प्रशासकीय विभाग होते त्यावेळेस, किती होते, आता किती आहेत, असा प्रश्न कंबाईनला विचारलेला आहे. त्याचबरोबर घाटावरती पण प्रश्न विचारलेला आहे, घाट आणि त्याच्या जोड्या लावा, बरोबर आहे. थळ घाटावर बोर झालं आपण बोललो होतो बघा, थळमाळावर बोर झाल्यास कुंभ आंबापुरीत आंबोली त्या त्यावेळेस आपण ट्रिकने घेतलेलं होतं. त्याच वेळेस डोंगर रांगा असतील, मैदाने असतील, इत्यादी बाबींचा सखोल आपल्याला काय करायचं तर अभ्यास करायचा आहे. लक्षात आलं बघा, महाराष्ट्राचे प्रमुख तीन विभाग पडतात. कुठले कुठले विभाग पडतात बघा. महाराष्ट्राचा अभ्यास करत असताना आपल्याला महाराष्ट्राचे विभाग आणि त्या महाराष्ट्राच्या विभागावरती काय करायचं, विभागवार अभ्यास करायचा आहे. लक्षात आलं. महाराष्ट्राचे तीन प्राकृतिक विभाग आहे. आपण काय करतोय, प्राकृतिक महाराष्ट्राचा अभ्यास करतोय. प्राकृतिक विभाग आणि प्रशासकीय विभाग यात फरक आहे. प्राकृतिक विभाग म्हणजे काय, जी प्रकृती आहे महाराष्ट्राची, म्हणजे काय, डोंगर, दऱ्या आणि नद्या वगैरे, पठार, मैदान ह्याच्यावरती ठरलेला महाराष्ट्र. म्हणजे आपण प्राकृतिक महाराष्ट्र कसा म्हणतो, कोकण किनारपट्टी एक, बरोबर आहे, तिकडची कोकण किनारपट्टी. आपण एखाद्या ज्या सहलीला जायचं असेल तर कोकणात जाणार आहे असं म्हणतो, बरोबर आहे. तिकडे जायचं असेल घाटावर जाणार आहे, बरोबर आहे. खाली जायचं असेल तर आपण म्हणतो पठारावर जाणार आहे वगैरे वगैरे. तर त्या प्रकारे काय होतं, तर महाराष्ट्राच्या प्राकृतिक रचनेनुसार महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग पडतात तीन. कोणते तीन विभाग आहेत प्राकृतिक बघा, कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट, सह्याद्रीच्या व सातपुडा पर्वताच्या डोंगर रांगा.
म्हणजे काय, कोकण किनारपट्टी म्हणजे काय, जी समुद्राला लागून जी काही किनारपट्टी आहे, म्हणजे सिंधुदुर्ग पासून ते वरती पालघर पर्यंत महाराष्ट्राच्या किनारी, समुद्र किनारी जी भाग येतो, म्हणजे जे जिल्हे येतात ते जिल्ह्याला काय म्हटलं जातं, कोकण किनारपट्टी म्हटलं जातं. लक्षात आलं? त्याचबरोबर त्या कोकण किनारपट्टी सोडल्यानंतर जो उंच असा पर्वत येतो, सह्याद्रीचा पर्वत येतो बघा, सह्याद्री पर्वत येतो. लक्षात आलं? म्हणजे आपला सातारा जिल्ह्याचा पूर्व पश्चिम भाग, सातारा जिल्ह्याचा पश्चिम भाग, आपण हा पूर्व भागामध्ये आहे. सातारा जिल्ह्याचा पश्चिम म्हणजे महाबळेश्वर असेल, त्यानंतर असा जो महाबळेश्वर त्या भागातला पट्टा येतो, आंबोली वगैरे, तर तो सह्याद्री पर्वत असा येतो, लक्षात घ्या. त्याचबरोबर पश्चिम घाट, त्याला पश्चिम घाट सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर सह्याद्रीच्या व सातपुडा पर्वताच्या डोंगर रांगा आहेत, त्या सुद्धा सह्याद्री पर्वतामध्ये येतात, लक्षात ठेवा. आलं लक्षात? म्हणजे आपल्याला पुण्यावरून मुंबईला जाताना सह्याद्री पर्वत वलडून जावं लागतं. लक्षात आलं? म्हणजे कुठला, खंडाळा, त्याचबरोबर लोणावळा. लक्षात आलं? ही सह्याद्री पर्वतातले डोंगर रांगा आहेत, लक्षात घ्या. लोणावळ्याला आपण सह्याद्री वलडून आपण मुंबईला जात असतो, लक्षात घ्या. चला, हे झालं अं सह्याद्री पर्वत. म्हणजे कसं आहे बघा, हा आपला जर हे बघा, ही कोकण किनारपट्टी आली, ही कोकण किनारपट्टी, हा सह्याद्री पर्वत आहे असा, आणि त्या सह्याद्री पर्वतानंतर हा जो येतो भाग तो पठारी प्रदेश येतो, म्हणजे दख्खनचं पठार येतो. लक्षात आलं? बघा, हे दख्खन पठार किंवा देश म्हटलो आपण, त्याला महाराष्ट्र पठार म्हटलं जातं. लक्षात आलं? आता तुम्ही पूर्वी बघा आपले लोक मुंबईला जायचे, मुंबईला ज्यावेळेस जायचे आपले लोक, तर आपल्या भागातल्या म्हणजे सातारच्या घाटाच्या वरच्या अलीकडे म्हणजे काय सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडे जी लोक राहत होती, म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर वगैरेची, त्या लोकांना मुंबईची लोक काय म्हणायची माहितीये का, घाटी म्हणायची, माहितीये का? तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा किंवा ह्याचा जर पिक्चर बघितला होता, असं हे केलेलं आहे घाटी, सॉरी बाळकडू पिक्चर मध्ये आहे बघा, मला अभिमान आहे मी घाटी असल्याचा वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये पण दिलेलं आहे थोडं, लक्षात आलं? परत दख्खनचं पठार, दख्खनचं पठार म्हणजे काय, जी सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडं, लक्षात आलं, सह्याद्री पर्वत संपल्यानंतर त्याच्या पूर्वेकडे म्हणजे सातारा आपला आहे तो निम्मा सह्याद्रीमध्ये येतो आणि निम्मा दख्खनच्या पठाराकडे येतो, बरोबर. तसं तिथून दख्खनचं पठार देश किंवा महाराष्ट्र पठार असं म्हटलं जातं. लक्षात आलं? चला आपण पुढे बघूया. तुम्हाला समजतंय तीन विभाग, कोकण किनारपट्टी कुठं, सह्याद्री पर्वत आहे पलीकडं, लक्षात आलं? तुम्ही ह्याला गेलाय का, मला सांग, कास पठारला वगैरे गेलाय का? हा, कास पठार हे सुद्धा नाही सह्याद्री पर्वताचा एक भाग आहे, लक्षात ठेवा.
कास पठार, परत तुमचं महाबळेश्वर असेल, तापोळा असेल, तो भाग आहे का नाही, लोणावळा असेल, तो सह्याद्री पर्वताचा एक पट्टा आहे, लक्षात आलं लक्षात. मग तिथून पलीकडचा जो भाग येतो तो कोकणातला येतो आणि तिथून अलीकडचा जो भाग येतो तो पठाराचा येतो, लक्षात ठेवा. आणि तो जो पट्टा येतो बरोबर कोकणातला, तो येतो सह्याद्री पर्वत, लक्षात आलं. चला आता बघा कोकण किनारपट्टी कशी आहे आपण बघूया. सह्याद्री पर्वत व अरबी समुद्र. बघा एकच मिनिट, अगोदर तुम्हाला हे वाचून घेऊया आपण. काय बघा, सह्याद्री पर्वत व अरबी समुद्र यांच्या दरम्यान असलेल्या दक्षिण उत्तर, दक्षिण आणि उत्तर, दक्षिण उत्तर चिंचोळ्या सखल भागाला कोकण असं म्हटलं जातंय. चिंचोळ्या सखल भागाला बघा, चिंच हित हा समुद्र आहे समजा इकडं, आणि हा सह्याद्री पर्वत आहे, आणि हा सह्याद्री पर्वत आणि समुद्राच्या मध्ये जो चिंचोळा सखल भाग आहे त्याला काय म्हटलं जातंय तर कोकण असं म्हटलं जातं. चिंचोळा सखल भाग, सखल म्हणजे बसलेला भाग आहे, लक्षात आलं. तुम्ही जर मुंबईला जायचं म्हटलं तर तुम्ही ज्यावेळेस सह्याद्री पर्वत लोणावळ्याला जाल, लोणावळ्यावरून तुम्हाला नाही खाली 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 उतरत जावं लागतं, समुद्र सपाटी म्हणतो आपण त्याला, लक्षात आलं. समुद्र सपाटीपर्यंत उतरावं लागतं, त्याला काय म्हटलं जातं तर कोकण म्हटलं जातं. हा भाग कोकणाचा, तिथं असा सह्याद्री पर्वत आहे मोठा, लक्षात ठेवा, हा सह्याद्री पर्वत आहे. आणि इथून खाली तुम्हाला काय लागेल तर पठार लागेल, लक्षात ठेवा. पठारच आहे ना, सरळ पठारानं आपण खाली जातो ना असं, लक्षात आलं. बघा आता कोकणाचं क्षेत्रफळ आहे ना तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर आहे, तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर आहे कोकणाचं जे क्षेत्रफळ, म्हणजे कोकणातले जे जिल्हे येतात ते. निर्मिती बघा, महाराष्ट्राच्या पश्चिमेला व अरबी समुद्राला लागून असलेल्या, महाराष्ट्राचा पूर्व भाग कुठला, हा पूर्व, बरोबर, हा पश्चिम, ईस्ट वेस्ट, लक्षात आलं. पूर्वेला अरबी समुद्राला लागून असलेल्या सह्याद्री पर्वत त्याचा प्रस्तरभंग होऊन कोकण किनारपट्टी तयार झाली. प्रस्तरभंग होऊन म्हणजे काय, एकतर खाली जाऊन, लक्षात आलं, किंवा खाली गेल्यामुळं, लक्षात घ्या, किनारपट्टी तयार झाली. तसेच मुंबई जवळील जन मुंबई जवळील हे बघा चुकून आले, अरण्याचा प्रदेश असे दर्शवतो की किनारपट्टीवर समुद्राची पातळी उंचवली गेली. बघा समुद्र किनार पातळी उंचवली गेली असल्यामुळे किनाऱ्याचे खचणे झालेले आहे. बघा तिथं काय झालं होतं तर हा आता बघा ही किनारपट्टी आहे बघा अशी, ही समुद्र आहे, समुद्र थोडक्यात लक्षात ठेवा, ही समुद्र आहे. पण तिथून किनारपट्टी बघा अशी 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 करत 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 हा सह्याद्री पर्वत तयार झाला, लक्षात आलं. आणि काय झालं तर त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा मुंबई जवळील अरण्यांचा प्रदेश आहे. अरण्य म्हणजे काय, इथं जंगली प्रदेश आहे, तिथं काय दर्शवतो तर किनारपट्टीवर समुद्राची पातळी अचानक वाढली एवढी बघा इथपर्यंत अशी वाढलेली आहे. आणि परत काय झालं तर हे असंच गाळाचं घेऊन गाळ घेऊन आलं खाली आणि त्यामुळे काय झालं तर असा समुद्र बघा की असं काय झालं तर हे तयार झालेलं आहे. लक्षात ठेवा, एवढं लक्षात आलं. <clears throat> उंचावली गेली असल्यामुळे किनाऱ्याचे खचणे झालेले आहे. किनारा म्हणजे ते काय झालं तर किनारा बसलाय खाली आणि सकल गाळाचे मैदान सॉरी पुळण तयार झालेले आहेत. पुळण म्हणजे काय? बीच. लक्षात आलं? समुद्राच्या कडेने बीच तयार झाले आहेत का ना असे? बघा कोकण किनारपट्टीची दक्षिणोत्तर लांबी बघा, दक्षिणोत्तर लांबी म्हणजे अशी लांबी, कोकण किनारपट्टीची दक्षिणोत्तर लांबी बघा, दक्षिणोत्तर लांबी अशी, उत्तर हे दक्षिण किती आहे? सातशे वीस. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं सातशे वीस किलोमीटर आहे. लक्षात आलं? समर्थ लक्ष देते का? बघा प्रश्न बऱ्याच वेळा विचारलेला आहे, ग्रुप सी ला विचारलाय, पोलीस भरतीला विचारलेला आहे, परत तुमच्या कंबाईनला पण विचारलेला आहे. बघा सातशे वीस किलोमीटर काय आहे तर कोकण किनारपट्टीचा विस्तार उत्तरेस बघा, उत्तरेस डहाणू पासून दक्षिणेस वेंगुर्ल्यापर्यंत, वर डहाणू पासून खाली वेंगुर्ल्यापर्यंत किंवा उत्तरेस दमनगंगा नदीपासून ते खाली दक्षिणेस तेरेखोल नदीपर्यंत, दमनगंगा नदीपासून दक्षिणेस तेरेखोल नदीपर्यंत आहे. सरासरी रुंदी बघा, असा प्रश्न येईल की कोकण किनारपट्टीवर उत्तरेला कोणती नदी आहे ते दक्षिणेला कोणती नदी आहे. उत्तरेला कुठली? दमनगंगा, ते दक्षिणेस तेरेखोल. बघा तेरेखोल नदी, नद्या आहेत. लक्षात. आता बघा सरासरी रुंदी तीस ते साठ किलोमीटर म्हणजे काय, इकडचा जो अं, सह्याद्री पर्वत आणि इकडचा जो समुद्र आहे त्याच्यामधली जी रुंदी आहे बघा, त्याच्यामधली जी रुंदी आहे ती किती, तीस ते साठ किलोमीटरचा आहे. म्हणजे इथून आपण निघालो, मुंबईहून निघालो कुठं, पुण्याला, तर आपल्याला नाही तीस किलोमीटर वरती किंवा साठ किलोमीटरच्या आसपास काय लागेल, लोणावळा लागेल. आलं लक्षात का? तर तिथून पुढे सह्याद्री आहे, सह्याद्री पर्वत, लोणावळ्याचा घाट. लक्षात आलं? कारण ती सह्याद्री पर्वत आहे. आलं लक्षात? चला, तीस ते साठ किलोमीटर आहे. उल्हास नदीच्या खोऱ्यात कोकणची रुंदी सुमारे शंभर किलोमीटर इतकी आहे. उल्हास नदी आहे की नाही ती भीमाशंकरच्या आसपास उगम पावते. तर तिथली काय केलंय, उल्हास नदीच्या खोऱ्यात कोकणची रुंदी सुमारे शंभर किलोमीटर आहे. म्हणजेच इथली रुंदी लक्षात ठेवा, ही रुंदी लक्षात आलं, तिथं शंभर किलोमीटरच्या आसपास आहे. तर दक्षिणेकडे काही भागात ती चाळीस ते पंचेचाळीस म्हणजे कमी झालेली आहे बघा, किलोमीटर इतकी रुंद आहे. म्हणजे कोकण किनारपट्टी. आता प्रश्न असा येईल तुम्हाला, डायरेक्ट नाही विचारणार की बाबा कोकण किनारपट्टीची रुंदी तीस ते साठ किलोमीटर आहे किंवा काय, असं विचारणार नाहीत. डायरेक्ट काय विचारतील की कोकण किनारपट्टीची रुंदी सर्व भागामध्ये सारखी आहे किंवा सारखी नाही, असा प्रश्न करतील, बरोबर. आणि विचारतील तुम्हाला बरोबर चूक, चूक बरोबर.
लक्षात आलं? मग कोकण किनारपट्टीची जी रुंदी आहे ती सगळीकडे सारखी आहे का? नाही. लक्षात आलं? म्हणजे बदल आहे, लक्षात, कुठं जास्त आहे कुठं कमी आहे. आणि साधारण ऍव्हरेज आहे तीस ते साठ किलोमीटर. लक्षात आलं? आणि तीच दक्षिणेकडे का आहे किती? पंचेचाळीस ते किती? चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर, बरोबर. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचं आहे. प्रश्न विचारतील प्रश्नाला हो का, जे आपल्या पीडीएफ मध्ये आहे ते सगळ्या पुस्तकात तुम्हाला पण भेटणार आहे, कारण आपण त्यातला कोर पार्ट काढून तयार केलेली पीडीएफ आहे, लक्षात ठेवा. हा बघा आपला महाराष्ट्र तुम्हाला दाखवतो, कोकण किनारपट्टी, सह्याद्री वगैरे वगैरे कसा आहे हे बघा. अं, ही ठाणे आहे, हा, हा पालघर आहे, लक्षात घ्या. हा कुठला आहे? पालघर, बरोबर. पालघर जिल्ह्यातील डहाणू पासून हे बघा इकडं असा पालघर असेल तर पालघर जिल्ह्यातील डहाणू पासून ते खाली, डहाणू पासून ते खाली कुठं वेंगुर्ल्यापर्यंत काय आहे? काय आहे? समुद्र किनारा आहे. लक्षात आलं बघा. आणि ही हे इथं आहे का नाही, एक मिनिट, एकच मिनिट, हा हे हे आहे, हे बघा असं इथं हा आपला सह्याद्री पर्वत आहे बघा, असा हा असा आपला सह्याद्री पर्वत खाली गेलेला आहे. लक्षात आलं? जवळजवळ ह्या सह्याद्री पर्वताची लांबी आहे का नाही, ही लांबी जवळ सोळाशे किलोमीटर आहे. लक्षात आलं? सोळाशे म्हणजे खूप वरून आलाय. लक्षात, सातपुडा पर्वत वरती आहे, लक्षात ठेवा. इकडे सातपुडा पर्वत आहे, अं, लक्षात आलं? त्याचबरोबर तिथं सातपुडा पर्वत असा गेलाय आडवा आणि सह्याद्री असा उभा आलाय, आलं लक्षात? आणि ह्या सह्याद्री बघा, हा सह्याद्री असेल एवढा पार्ट, इकडं थोडासा असा उतार असेल, इकडं उतार असेल, बरोबर ना? असा पर्वत आहे म्हणल्यानंतर उतार असेल. मुंबईकडच्या साईडला म्हणजेच कोकणाकडच्या साईडला अजस्र कडा आहे. लक्षात, कडा म्हणजे काय? डायरेक्ट खाली गेलेला असं. ही बघा, हे हे का नाही, हे असं डायरेक्ट कडा म्हणजे असं तुटल्यासारखा भाग आहे, म्हणून त्याला म्हटलं की प्रस्तरभंग होऊन, प्रस्तरभंग म्हणजे काय, हा अचानक खाली गेलेला असेल आणि हा डायरेक्ट असा ठोकळा तयार झालेला असेल. लक्षात आलं? त्याला म्हणायचं काय, प्रस्तरभंग झाल्यामुळं खाली गेलेला. म्हणजे इकडं जो उतार आहे तो तीव्र उतार आहे. तीव्र म्हणजे काय, अचानक उतार लागतो. आणि इकडं आपल्याकडे आहे तो असा हळूहळू हळूहळू उतार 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 होत गेलेला आहे. लक्षात आलं? जो सातारामध्ये असेल बघा, सातारा इथं असेल समजा, कुठं इथं, हा इथं सातारा असेल तर सातारा म्हणजे सातारा शहरामध्ये जो उतार असेल तो उतार कोरेगावला आल्यानंतर एवढा होईल, त्यानंतर दहिवडीला आल्यानंतर थोडासा खाली येईल आणि त्यानंतर असा, म्हणजे हा खूप स्लो उतार आहे. लक्षात आलं? <clears throat> तोच उतार सातारा महाबळेश्वरला थोडासा वर जाईल, त्यानंतर असं थोडासा वर जाईल, कशाला असं खाली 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 येऊ लागतं ना आपल्याला उतरत सह्याद्रीवरती. आणि मग इकडून गेल्यानंतर तुम्ही बघा, तुम्ही वासोटा किल्ल्याला गेलाय कधी? वासोटा किल्ल्यावरून बघितल्यानंतर तुम्हाला जाणवेल की एकदम असा खाली कडा आहे. हा नकाशा अचानक कसं काय बंद झालं?